Audio Jungle. Audio Jungle.
बीडमध्ये पोलीस निरीक्षकांच्या घरी सापडली एक कोटीची रोकड. बीड शहरातील एक कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरावर लाचलुचपत विभागाकडून झाडाझडतीमध्ये खाडे यांच्या घरातून एक कोटी आठ लाख रुपयाची रोकड, त्यासोबत नऊशे सत्तर ग्रॅम सोने व पाच किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खाडे यांच्या नावावर पाच ते सहा ठिकाणी असलेल्या मालमत्तांची कागदपत्रेही यावेळी पोलिसांच्या हाती लागली आहेत. एक कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील प्रमुख आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे व सहाय्यक फौजदार रविभूषण जाधवर हे फरार झाले आहेत. काय आहे प्रकरण? बीड शहरातील जिजाऊ मल्टीस्टेट सहकारी बँकेमध्ये गतवर्षी शंभर कोटींचा घोटाळा झाला होता. या प्रकरणी प्रमुख बबन शिंदे तसेच अध्यक्ष अनिता शिंदे यांच्यासह चार जणांवर गुन्हे दाखल झाले होते. यांचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचा हरिभाऊ खाडे यांच्याकडे होता. याच प्रकरणामध्ये आरोपी बबन शिंदे यांनी दोन व्यावसायिकांना बांधकामाचे साहित्य पुरवल्यापोटी साठ लाख रुपये दिले होते. त्यामुळे या दोन्ही व्यावसायिकांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुद्धा सुरू होती. याच गुन्ह्यांमध्ये आरोपी करण्याची भीती दाखवून पी आय खाडे यांनी या दोघांकडे पन्नास लाख अशी एकूण एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. अखेर तीस लाखात तडजोड झाली होती.